राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज आपण ऐकूया परमपूज्य सद्गुरू दाजीसाहेब महाराज तथा श्री बळवंत भारती महाराज यांचं चरित्र भाग दुसरा. इसवी सन 1981मध्ये श्री निळकंठ बाबा हे श्री दाजीसाहेब, श्री घोंगडे बुवा यांच्याबरोबर प्रथम श्रीराम निकेतनमध्ये आले. श्रीराम निकेतनच्या वाड्याच्या उंबऱ्यात पाऊल टाकताच श्री निळकंठ बाबांनी, अरे हा तर चित्तशुद्धीचा कारखानाच आहे आणि ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायात वर्णन केलेला निगूढ मठ आहे असं सांगितलं आणि दाजीसाहेबांना आपण दररोज श्री दादांच्या कीर्तनास जावं अशी गुरु आज्ञाच केली. त्यांच्या आज्ञेप्रमाणे श्री दाजीसाहेबांनी श्री दादांच्या नित्य कीर्तन श्रवणाचा नेम केला. श्रवण मनन ते करू लागले. काही शंका आल्यास दुपारच्या वेळेत दादांच्याकडे जाऊन अध्यात्मचर्चा करून शंका निरसन करून घेऊ लागले. त्याचा परिणाम म्हणून त्यांची बुद्धी परमात्म विचारानं भरून जाऊन श्रद्धेचं निष्ठेमध्ये रूपांतर झालं. श्री दादा त्यांना म्हणायचे, गेल्या जन्मी तुमचा मोक्ष थोडक्या कारणासाठी चुकलाय. आतापर्यंत जरी बराच काळ गेला असला तरी तुम्ही माझे पाचवे पुत्र आहात. म्हणूनच श्री निळकंठ बाबांनी तुम्हाला मजकडे सोपवलंय. श्री निळकंठ महाराजांनी देह ठेवल्यानंतर श्री निळकंठ महाराज 3 वेळा श्री दादांकडे आले आणि आपली अपूर्ण कार्य पूर्ण करावीत अशी विनंती केली. पहिलं कार्य म्हणजे निळकंठ बाबांची पादत्राणं जी दाजींनी आपल्या घरी कपाटात सुरक्षित ठेवली होती त्याचं सिंहासन बनवून ते आपल्या स्वहस्ते दाजींच्या घरी स्थापन करावं. त्याप्रमाणे श्री दादांनी सिंहासन तयार करून त्याची स्थापना केली. दुसरं म्हणजे दाजीसाहेबांना गादीवर बसवून आपण स्वतः अधिकार प्रदान सोहळा श्री रामनिकेतनमध्ये करावा. तोही सोहळा श्री दादांनी स्वतः सर्व नियोजन करून गीता जयंती मार्गशीर्ष शुद्ध एकादशी शके 1905 म्हणजेच शुक्रवार दिनांक 16 डिसेंबर 1983 या दिवशी संपन्न केला. तिसरी गोष्ट म्हणजे दाजीसाहेबांना नामस्मरणाचं महत्त्व पटवून आपण त्यांच्याकडून नामस्मरण करून घ्यावं. त्याप्रमाणे श्री दादांनी साहेबांना बोलावणं पाठवलं. दाजीसाहेबांना येण्यास थोडा विलंब झाल्यावर श्री दादा रागाचा आव आणून म्हणाले, काय हो दाजी, असा का विलंब झाला? काय माझ्यावर उपकार करताय का मला भेटण्यासाठी? दाजीसाहेबांनी क्षमायाचना केल्यावर श्री दादांनी विचारलं, काय हो, आपण दररोजचं नामस्मरण किती करता ते सांगता का जरा? तेव्हा दाजीसाहेबांनी सकाळपासून रात्रीपर्यंतची त्यांची दिनचर्या, नोकरीचा व्याप वगैरे सांगितलं आणि त्यामुळं नामस्मरण होत नसल्याचं सांगितलं. श्री दादांनी हे सर्व ऐकून घेतलं आणि मोजक्या शब्दात दादा बोलले, सबब चालणार नाही, परमार्थात नामाशिवाय काहीच होत नाही, ते केल्याशिवाय परमार्थ नाही. तुमच्या श्री बाबांनी हा निरोप द्यायला सांगितलाय, तेव्हा कसं काय करणार ते आत्ताच सांगा. तेव्हा दाजीसाहेब म्हणाले, चालेल, आत्ताच सुरुवात करतो. नक्की करणार का असं दादांनी दोनदा विचारलं. तेव्हा त्याला करतो असं उत्तर दाजीसाहेबांनी दिलं. शेवटी दाजीसाहेब उठले आणि दादांना साष्टांग नमस्कार घालून, हे आपल्याला अभिप्रेत असलेलं नामस्मरण माझ्याकडून घडेल असा आपण आशीर्वाद द्यावा, त्याशिवाय मी हे पाय सोडणार नाही अशी कळवळून प्रार्थना केली. त्यावर प्रसन्न अंतःकरणानं तोंड भरून श्री दादांनी घडेल असा आशीर्वाद दिला. तेव्हापासून दाजीसाहेबांनी नामस्मरणाचा सपाटाच लावला. दिवस रात्र साधना केली आणि या दरम्यान त्यांना अनेक दिव्य अनुभव आले. एकदा साधनेला पहाटे 3 वाजता बसलेले असताना 3 ते 4 दरम्यान सहज डोळे उघडले गेले असता संपूर्ण पडवीमध्ये डाव्या बाजूला 2 फूट उंचीच्या अग्निज्वाळा दिसायला लागल्या. विस्मयानं ते पाहतच राहिले. कुतूहलानं अग्नी पोळतोय का हे पाहण्याच्या उद्देशानं त्यांनी त्यात बोट घालताच एकदम थंड विजेचा तरंग संपूर्ण शरीरभर पसरल्याचं त्यांना स्पष्ट जाणवलं. पुढे सांगलीस आल्यावर आपली साधना पूर्ण झाली आहे असं श्री दादा त्यांना म्हणाले आणि या अनुभवाची आठवण करून दिली. विठ्ठलवाडीच्या मठात मंदिराचं बांधकाम श्री दाजीसाहेबांनी सुरू केलं. आर्थिक स्थिती बिकट आणि खेडेगावात दळणवळणाच्या सोयी फारशा नसल्यानं खूपच अडचणी येत होत्या. काही वेळा तर बांधकाम बंद पडतं की काय अशी परिस्थिती निर्माण व्हायची. असंच एकदा दाजीसाहेब दादांना भेटायला आले असताना दादांनी त्यांना मंदिराच्या बांधकामाबद्दल विचारलं. तेव्हा दाजीसाहेबांनी त्यांना सर्व परिस्थिती सांगितली.
श्री दादांनी दाजीसाहेबांना 1 रुपया प्रसाद म्हणून दिला तेव्हा दाजीसाहेबांना अत्यंत आनंद झाला. शिष्यांनी विचारल्यावर दाजीसाहेब म्हणाले, सदर रुपयावर मठातील बांधकाम पूर्ण होणार. आणि खरोखरच त्यानंतर देणगी रूपानं मठात आवश्यक ती सर्व मदत आली आणि मठातील मंदिर आणि मंडपाचं काम व्यवस्थित पूर्ण झालं. श्री दाजीसाहेबांनी आपले सद्गुरू श्री निळकंठ बाबांप्रमाणेच आपल्या सहवासात येणाऱ्या समाजातील सर्व स्तरातील लोकांना अडीअडचणीत सर्वतोपरी मदत करून त्यांना नामस्मरणाचा उपदेश करून भक्तिमार्गात आणलं आणि अनेक जीवांचा उद्धार केला. इसवी सन 2008 पासून त्यांच्या तब्येतीच्या तक्रारी सुरू झाल्या. आपलं निर्याण जवळ आलंय हे त्यांनी ओळखलं आणि हळूहळू सर्व जबाबदारी आपले नियोजित उत्तराधिकारी श्री सोहम निरंजन महाराज यांच्यावर सोपवली. अशा या परमपूज्य सद्गुरू दाजीसाहेब महाराज तथा महंत बळवंत भारती यांनी भाद्रपद कृष्ण सप्तमी म्हणजेच 11 सप्टेंबर 2009 या दिवशी सकाळी 9:30 वाजता वयाच्या 72व्या वर्षी सद्गुरू स्मरणात महानिर्वाण केलं आणि ते नीळकंठ स्वरूपात विलीन झाले. त्यानंतर एक वर्षातच इसवी सन 2010मध्ये त्यांची समाधी असलेल्या जागेवर भव्य ध्यान मंदिर उभारलं गेलं. या ध्यान मंदिराची वास्तुशांत आणि दाजीसाहेब महाराजांच्या पादुका प्रतिष्ठापनेचा सोहळा शास्त्रशुद्ध विधीनं परमपूज्य सद्गुरू श्री चंद्रशेखर अण्णांच्या हस्तेच झाला. हे होतं परमपूज्य सद्गुरू दाजीसाहेब महाराज तथा श्री बळवंत भारती महाराज यांचं चरित्र. उद्याच्या भागात आपण परमपूज्य श्री गोविंद महाराज उपळेकर यांचं चरित्र ऐकणार आहोत. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.